भेटला ग भीम पुणेकरारी भेटला. अरे घोर उपोषणाचा मिटला ग एका सहीन गांधी सुटला. पुणेकरारी भेटला ग भीम पुणेकरारी भेटला. घोर उपोषणाचा मिटला ग एका सहीन गांधी सुटला. तर बाईला सांगणं, काहीतरी अंडल बंडल शायरी मारू नका, सरळ सरळ चांगली साधी सोपी मारा. नकली जय भीम करणारे ओळखा. म्हणून मला म्हणायचं आहे, जय भीम नावाची मजला भलतीच ओढ आहे. जय भीम नावाची मजला भलतीच ओढ आहे. दुआ सलामी जवाब सडे तोड आहे. अभिमानानं सांगतो जय भीम हा शब्द माझाहुनी गोड आहे. प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, बाईच्या भाषेत, बाईच्या भाषेत जा बाबा लवकर. प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, अतिशुद्ध जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांना.
नीती युद्ध जय भीम म्हणा, उत्कर्षाला जय भीम म्हणा, प्रकर्षाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो अरे संघर्षाला जय भीम म्हणा, क्षणा क्षणाला जय भीम म्हणा, कणा कणाला जय भीम म्हणा, अरे बाबांच्या लेकरांनो मना मनाला जय भीम म्हणा. अरे शिकले तरी जय भीम म्हणा, अरे हुकले तरी जय भीम म्हणा, अरे विकले तरी जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो चुकले तरी जय भीम म्हणा. बंधूंनो, बाईंनी जयंती गायलेली आहे, पण बाईला नवीन ऐकवायचंय म्हणून मला नवीन काय ऐकवायचं, ऐक ऐक बाई. बारस होत आहे, सगळे जातात, हिरी हिरीने भाग घेतात. कोणाची लग्नपत्रिका एप्रिल मे आले, अहो आमच्या घरात शनिवारी रविवारी लग्न आहे बाबा, शुक्रवारी आहे या बर का, आमच्या पोराचं लग्न आहे, आमच्या ताईचं लग्न आहे, आमच्या बहिणीचं लग्न आहे, असे म्हणणारे. पण हे जे लग्न आहे, हे जे लग्न आहे, हे कोणाचं लग्न आहे? भीमरायाच्या लग्नात. अरे भीमरायाच्या लग्नात आकाशी धरणी नटली, भीमरायाच्या लग्नात आकाशी धरणी नटली. अशोक वंजारी, कायदा भीमाचा झालाच पाहिजे. भीमरायाच्या लग्नात आकाश धरणी नटली, हे भीमरायाच्या लग्नात आकाश धरणी नटली. त्या वनंद गावाची, त्या वनंद गावाची, त्या वनंद गावाची रमा भीमाला भेटली. रमा भीमाला भेटली. नंदाजी, गाणं फार सुंदर आहे. रमा भिकू धोत्रेची लेक, रमा भिकू धोत्रेची लेक, रमा भिकू धोत्रेची लेक, सुभेदाराची सून. गुणवान शांत सगुण, गुणवान शांत सगुण, माझी रमाई साधी भोळी, गुणवान शांत सगुण, अरे दिसे लाखात शोभून, दिसे लाखात शोभून. भाग्यवानाची भाग्यवती, भाग्यवानाची भाग्यवती, तशी ओळख पटली. अरे भाग्यवानाची भाग्यवती, तशी ओळख पटली. दापोली जिल्ह्यामध्ये वणंद गावी, अरे त्या वनंद गावाची, त्या वनंद गावाची रमा भीमाला भेटली. हॅलो.
बाबासाहेबांचं वय सतरा वर्षाचं. बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले. दादा शार्प करा ह्याला. हॅलो, बाबासाहेब आंबेडकर सतरा वर्षाचे मॅट्रिक पास झाल्यावर रामजी पित्यानं रमाईशी लग्न जुळवलेलं आहे. सतरा वर्षाचे भीमराव, सतरा वर्षाचे भीमराव, सतरा वर्षाचे भीमराव, सतरा वर्षाचे भीमराव, नऊ वर्षाची रमाई, नऊ वर्षाची रमाई. हॅलो, बोलतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक गीत व्हावं अशी येथील काही मंडळींची ऑफर आहे, जरूर पूर्ण होणार आहे बंधूंनो. पाचशे एक रुपये मिळाले, पार्टी सदस्य ऋणी आहे. हे बाबा, हे वाचा रे फटाफट. दत्ताशेठ यादव, अध्यक्ष आरपीआय कामशेत, अण्णा बरदागे, मुकेश जाधव, बबन ओहाळ, किरण धावळे, Amar Shinde, Rashi Jadhav, Rahul Chaure, Nadima Shaikh. कायदा भीमाचा व्हायला पाहिजे, होईल बाबा. हे वाच. हार्दिक नितीन गाडे, कायदा भीमाचा होईल. शंभर रुपये दिलेत, पार्टी सदस्य ऋणी. सतरा वर्षाचे भीमराव, नऊ वर्षाची रमाई, आनंदात लग्न कार्य, आनंदात लग्न कार्य पार पडले लवलाही. त्या भायखळ्याच्या भायखळ्याच्या भाजी मंडीमध्ये पुलाच्या खाली बाबासाहेबांचं लग्न आहे. पाऊस पडतोय त्या ठिकाणी पुष्पमाला फुलांची.
पुष्पमाला फुलांची. पुष्प.